ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. मालवण नगरपरिषद निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रभाग रचनेला कोणीही हरकत घेतली नाही. त्यामुळे हाच अंतिम प्रभाग आराखडा जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वांचं लक्ष लागून असलेलं आरक्षण जाहीर होईल. आरक्षणानंतर मतदार यादी निश्चित होणार आहे. त्यामुळे लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि नगरसेवक आरक्षणाकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. त्यानंतर निवडणूक रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं 2011ची जनगणना विचारात घेऊन मालवण शहरात 10 प्रभाग निर्माण करण्यात आले. 2 सदस्यीय प्रभाग निश्चित करण्यात आलेले असल्यानं 20 नगरसेवक निवडण्यात येणार आहेत. प्रत्येक प्रभागात 2 नगरसेवक कार्यरत होणार आहेत. शहरातील मागासवर्गीय लोकसंख्या लक्षात घेता प्रभाग 4 किंवा 5 यामध्ये आरक्षण निश्चित होण्याची शक्यता आहे. मालवण शहरात आता प्रथमच 20 नगरसेवक आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष अशी 21 जण नगर परिषदेत कार्यरत होण्याची शक्यता आहे. पालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना निश्चित झाल्यानंतर आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्यावर हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी 21 ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. सदरच्या हरकती आणि सूचना नगरपालिकेतील मुख्याधिकारी यांच्याकडे सादर करण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. पालिकेची प्रभाग रचना जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं मुख्याधिकारी विनायक औंधकर यांनी जाहीर केली होती. प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर शहरातील इच्छुकांनी पालिकेत भेट देत प्रभाग रचनेची माहिती घेत होते. उलटसुलट चर्चाही सुरू होत्या. 30 ऑगस्टपर्यंत हरकत घेण्याची अंतिम मुदत होती, मात्र कोणीही हरकत घेतली नाही. त्यामुळे हाच प्रारूप आराखडा अंतिम होणार आहे. नगराध्यक्ष हा जनतेतून निवडला जाणार आहे. त्यामुळे इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आरक्षण पडणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी कोणतं आरक्षण पडणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. अनेक इच्छुकांनी काम सुरू करत फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. आरक्षण पडताच इच्छुकांची नेत्यांकडे लॉबिंग सुरू होईल. नगरसेवक पदाच्या आरक्षणाकडेही साऱ्यांचं लक्ष आहे. सर्वच पक्षात प्रत्येक प्रभागात अनेक जण इच्छुक आहेत. आरक्षण जाहीर होताच इच्छुक कामाला लागतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.